Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. वसमत नगर परिषद निवडणुकीमध्ये समाजवादी पार्टीने अद्यापर्यंत भूमिका स्पष्ट केली नसून ज्या उमेदवारांनी नामनिर्देशन मागे घेतले त्या संदर्भात तालुका अध्यक्ष मोबीन यांनी माध्यमासमोर भूमिका मांडली आहे. पक्षाबद्दल मतदारामध्ये संभ्रम निर्माण होत असून या संदर्भामध्ये तालुका अध्यक्ष शेख मोबीन यांनी पक्षाबद्दल भूमिका स्पष्ट केली आहे.
हां, समाजवादी पक्षाकडून आम्ही जे नगराध्यक्षपदासाठी उमेदवार दिला होता त्या उमेदवारांना आपली उमेदवारी अर्ज मागं घेतला, परंतु समाजवादी पक्षाकडून आजपर्यंत आम्ही कोणालाही असा पाठिंबा किंवा समर्थन दिलेलं नाही. आज आमची मिटिंग आहेत, या मिटिंगमध्ये आम्ही चर्चा करून पुढील निर्णय घेऊ.
सर्व वरिष्ठावर आरोप केलेले आहेत.
हे आरोप जे आहेत लावलेले ते सर्व आरोप खोटे आहेत. पक्षाकडून असा कोणीही त्यांना सांगितलं नाही की बी फॉर्म वापस घ्या म्हणून. हां, असा पक्षाकडून कोणतीही हे केलेलं नाही, त्यांना आदेश दिला नाही की तुम्ही फॉर्म वापस करायचे आणि विड्रॉल घ्यायचे म्हणून.
आजची जी बैठक आहे, कुठला मुद्दा बैठकीमध्ये महत्त्वाचा ठरणार आहे?
आजच्या बैठकीमध्ये आम्ही चर्चा करणार आहेत की समाजवादी पक्षाकडून जे उमेदवार दिलता नगराध्यक्षपदासाठी त्या उमेदवारांना आपली उमेदवारी मागं घेतली आणि त्या उमेदवारासोबत राहून आम्ही वसमत नगरपालिकाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासोबत राहून इलेक्शन लढणार होतो, परंतु त्यांना वापस घेतल्या म्हणून आता आम्ही एक सर्व कार्यकर्त्यांना म्हणून एकाच ठिकाणी बसलोत आणि बसून चर्चा करूत आणि पुढे जे निर्णय घ्यायचे आहेत ते निर्णय घेऊ.
उमेदवारी
आता सध्या तो उमेदवारी मागं घेण्या कारण ते तुम्हाला तर काय तसं सांगण्याची आवश्यकता नाहीत. सध्या सत्ताधारी जे पक्ष आहेत ते आपला आर्थिक घेऊन देवण करून ते उमेदवारी मागं घेतात.
एकूण किती उमेदवार आपले रिंगणामध्ये होते?
आम्ही महाविकास आघाडीसोबत युतीमध्ये जाणार होतो, त्यामध्ये आम्ही एका सीटेची मागणी केली होती, परंतु ती एक सीट आम्हाला मिळाली नाहीत. ती सीट आम्हाला मिळाली नसल्यामुळे आम्ही ती एक सीट लढवायसाठी ते उमेदवार तयार केला होता, परंतु त्यांनी उमेदवारी दिली नसल्यामुळे आम्ही आमच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार मैदानात उतरला होता. आता सध्या आमचा उमेदवार नाही. आम्ही एक उमेदवार दिला नगरसेवक म्हणून प्रभाग 6मध्ये मजाच्या आणि नगराध्यक्ष म्हणून एक उमेदवार दिला. ते दोन्ही उमेदवार आमचे माघार गेले, म्हणून त्यासाठी आम्ही इथे बसलो पक्षाच्या आदेशानुसार की चर्चा करून यापुढे आम्हाला कोणाला समर्थन द्यायचे ते आता चर्चा करूत आम्ही, त्या चर्चामध्ये पुढचा निर्णय घेऊ.
समाजवादी पक्ष गेम चेंजर ठरला होता.
हो ना, प्रत्येक उमेदवाराला असा वाटते की आपल्यासमोर जे दिग्गज उमेदवार आहे त्याला मागं घेऊन आपला मैदान मोकळा करावं. त्याचप्रमाणे आमच्या उमेदवाराला मागं घेऊन त्यांनी आपला मैदान मोकळा केला.
हो.
राजीनामा दिलेला आहे म्हणून माध्यमांशी सांगितलेले आहे. त्याची कारवाई कशा पद्धतीने?
आमच्या पक्षानं त्यांनी ज्या दिवशी 21 तारखेला त्यांनी नगराध्यक्षपदाचा फॉर्म उचलला, त्या दिवशी त्यांना कारण दाखवा नोटीस पाठविली होती, परंतु त्यांनी त्याचं काय उत्तर दिलेलं नाहीत आम्हाला. त्यानंतर 25 तारखेला त्यांनी आपला प्रभाग क्रमांक 6मधला सुद्धा फॉर्म वापस घेतला, तर पक्षानं त्यांच्यावर कारवाई करत शहराध्यक्षपदावरून हकालपट्टी केली त्यांची.
वरिष्ठाकडून काही आदेश होते का नगराध्यक्षाचा मागं घ्या?
नाही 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 वरिष्ठाकडून कोणत्याही प्रकाराचा त्यांना आदेश मिळालेला नाही. त्यांनी ते जे केला त्यांच्या मनानं केलेलं आहे. वरिष्ठाकडून कोणतेही आदेश भेटलेले नाही. समाजवादी पक्षाकडून जे उमेदवार नगर परिषद निवडणूक लढत होतात ते मजर महबूब शेख, ते आमचे पक्षाचे शहराध्यक्ष होते आणि त्यांनी उमेदवारी अर्ज मागं घेतला पक्षाला कोणतीही सूचना न देता. त्यामुळे त्यांच्यावर शहराध्यक्षपदाहून बाहेर केलं त्यांनी.